Shri Swami Samarth. Khushi's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये वास्तू टिप्स पाहणार आहोत आणि या वास्तू टिप्स काय आहेत, तर आजच या अकरा वस्तू तुम्ही घराबाहेर काढा. त्या वस्तू कोणत्या आहेत, चला तर मग पाहूयात. एक नंबर, हे फोटो ठेवू नयेत. म्हणजे कोणते फोटो, तर महाभारताच्या युद्धातील चित्र, नटराजाची मूर्ती, ताजमहलाचे चित्र, बुडत असलेली नाव किंवा जहाज, फवारे, जंगली जनावरांचे चित्र, काटेरी झाडांचे चित्र घरात लावू नये. याने मनावर वाईट परिणाम होतो आणि सतत या फोटोला पाहिल्यामुळे नकारात्मक भाव विकसित होतात, ज्याने जीवनात चांगल्या गोष्टी घडणे कायमचे बंद होऊन जाते. त्यामुळे अशा प्रकारचे कोणतेही चित्र घरामध्ये तुम्ही लावू नकात. दोन नंबर, अपवित्र पर्स किंवा तिजोरी. कधीही फाटलेली पर्स वापरू नये. बऱ्याच महिला फाटलेल्या पर्स वापरतात. पर्स किंवा तिजोरीत पवित्र वस्तू ठेवाव्यात. पर्समध्ये किल्ली किंवा कोणत्याही प्रकारची अपवित्र वस्तू ठेवू नये. पर्स आणि तिजोरीत अपवित्र वस्तू ठेवू नयेत, कारण तर तुम्ही पर्समध्ये देवाचे चित्र ठेवू शकता. पूजेची सुपारी, श्रीयंत्र, कुबेर यंत्र इत्यादी वस्तू देखील तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकतात. तर फाटलेली पर्स कधीही वापरू नका. तीन नंबर, तुटलेली किंवा खुली अलमारी. घरात तुटलेली किंवा खुली अलमारी ठेवू नये. अशी अलमारी ठेवल्याने कार्यात अडथळे येतात आणि पैसा पाण्यासारखा वाहून जातो. त्यामुळे ही काळजी तुम्ही नक्कीच घ्या. चार नंबर, खंडित मूर्ती. वास्तुशास्त्रानुसार घरात खंडित मूर्ती ठेवणे अशुभ आहे. या गोष्टी ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव पडतो. त्यामुळे त्यामुळे खंडित मूर्ती घरामध्ये ठेवू नका. पाच नंबर आणि अत्यंत महत्त्वाची आहे टिप्स ही, भंगार. लोक घरात अडगळ किंवा भंगार जमा करून ठेवतात. यासाठी वेगळी भंगार खोली असायला हवी. जुने, तुटके, फाटलेले जोडे, चपला आपल्या पुढे प्रगती होण्यापासून थांबवतात, आपली प्रगती होऊ देत नाहीत. तर तुम्ही अगोदर यांना घरातून बाहेर काढा, जेणेकरून तुमच्या प्रगतीमध्ये कोणताही बाधा येणार नाही. सहा नंबर, घरातील गच्चीवर.
पडलेला भंगार देखील पैशाच्या कमीला कारणीभूत ठरतो. त्यामुळे गच्चीवर भंगार किंवा फालतू सामान मुळीच ठेवू नये. याने कुटुंबातील लोकांच्या मनावर वाईट परिणाम होतो. तसेच याने पितृदोषही उत्पन्न होतो. त्यामुळे गच्चीवर कधीही भंगार किंवा अडगळीचे सामान ठेवू नका. सात नंबर, घर स्वच्छ ठेवा. आपल्यापैकी बऱ्याच जणांना हे माहीत आहे की जिथे स्वच्छता नसते तिथे लक्ष्मी निवास करत नाही. वास्तुशास्त्रानुसार घरात स्वच्छता न ठेवल्यास आर्थिक संकटाचा सामना करावा लागतो. त्यामुळे आपले घर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याचा प्रयत्न करा. आठ नंबर, निरुपयोगी औषधे ठेवू नकात. निरुपयोगी औषधे घरामध्ये ठेवू नकात. वास्तुशास्त्रानुसार घरात निरुपयोगी वस्तू ठेवू नये असे मानले जाते की घरात अशा प्रकारची औषधे ठेवल्याने आजार वाढतात आणि म्हणूनच उपयोगानंतर निरुपयोगी औषधे घराबाहेर फेकून द्या. नऊ नंबर, कोळीचे जाळं. घरात कोळीचं जाळं बघितला बघितल्या क्षणी स्वच्छ करावे. अनेक लोकांना वाटतं की जाळं साफ करणे म्हणजे घर तोडणे, पण असं नाही. कोळी ते जाळं शिकार फसवण्यासाठी विणते, म्हणून हे जाळं घरात असणे योग्य नाही. त्यामुळे घरामध्ये कोळीचं जाळं तयार होऊ देऊ नकात आणि दिस दिसता क्षणीच ते स्वच्छ करा. दहा नंबर, प्लास्टिक सामान. किचनमधील प्लास्टिकचे डबे, पाण्याच्या बाटल्या, प्लास्टिकच्या पिशव्या आजच घराबाहेर फेकून द्या, कारण याने घरामध्ये नकारात्मकता पसरते आणि आरोग्यासाठीही ते हानिकारक आहे. त्यामुळे अशा वस्तूंचा, प्लास्टिकच्या वस्तूंचा कमीत कमी वापर करावा. अकरा नंबर, दगड किंवा नग. अनेक लोक आपल्या घरात डेकोरेटिव्ह दगड, नग किंवा ताबीज अशा वस्तू कुठेही ठेवतात, पण या वस्तूमुळे फायदा होते होतो की नुकसान हे माहीत नसलं तरी अशा वस्तू आधी घरातून बाहेर काढायला हव्यात. त्यामुळे अशा वस्तू घरात ठेवू नये नयेत. तर ह्या होत्या अकरा वस्तू. तर ह्या वस्तू आजच घराबाहेर काढा. वरील माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.